नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खोटेपणाचा वेग कितीही जास्त असला तरी ध्येयापर्यंत खरेपणाच पोहोचतो. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला सुद्धा श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते आणि चांगलं जगायला चांगले संस्कार लागतात. पूल आणि भिंत दोन्ही बनवायला एक साहित्यच लागतं, पण पूल लोकांना जोडायचं काम करतो आणि भिंत वेगळं करायचं काम करते. मनुष्याला पण परमेश्वराने एकसारखं बनवलंय, पण कोण कसं आचरण करतं हे त्याच्या संस्कारावर अवलंबून असतं. सौंदर्य स्वस्त आहे, चारित्र्य महाग आहे. घड्याळ स्वस्त आहे, वेळ महाग आहे. शरीर स्वस्त आहे, जीवन महाग आहे. मैत्री संबंध स्वस्त आहे, प्रामाणिकपणा महाग आहे. हाच मानवी ओळखीचा ताजा भाव आहे. तपासून घ्या शब्दांना, कारण एकदा शब्द गेले की ते खोडता येत नाहीत. सगळीच स्वप्न पूर्ण होत नसतात, ती फक्त पाहायची असतात. कधी कधी त्यात रंग भरायचे असतात, पण स्वप्न पूर्ण झालं नाही तर दुःखी व्हायचं नसतं. सुंदर आणि मनस्वी नातं हे बोटात घातलेल्या अंगठीसारखं असतं. अंगठी एकदा बोटात घातली की ती बोटांना घट्ट धरून ठेवते आणि बाहेर काढली की ती आपलं आयुष्य न मिटणारी अवीट छाप कायमची बोटावर सोडते. आपल्या आयुष्याचंही असंच असतं. दिन आपल्या आयुष्यात येणाऱ्या कित्येक लोकात काही निवडक व्यक्ती अशा असतात की त्यांचं अस्तित्व प्रत्यक्षात आपल्यासोबत असो की नसो, मात्र त्यांचा मानसिक आणि भावनिक उपस्थितीचा वावर सदैव आपल्या आजूबाजूला जाणवत असतो. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतात. मानवी मन हे वेडच आहे. त्याला खोटी प्रशंसा ऐकायला आवडतं, पण खरी आलोचना मात्र ऐकायला आवडत नाही. यात समजून घेतलं की मात्र आपली सुधारणा आणि विकास होतो. दुसऱ्याची विचारपूस करणं ही भावना जरी छोटी वाटत असली तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली आहे. आयुष्यात खूप काही हरवून बरीचशी जागा मोकळी झाली की संयम आणि धैर्य आपोआप मुक्कामाला येतं. तासांची किंमत खूप जणांना माहीत आहे, पण एका घासाची किंमत फक्त एका भुकेलेलाच सांगू शकतो. कोणत्याही क्षेत्रात नेतृत्व करणं म्हणजे हुकमत गाजवणं नसून जबाबदारी स्वीकारून लोकांना योग्य दिशा दाखवून सोबत घेऊन प्रगती करणं आहे. बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला जवळचाच माणूस लागतो. मनासारखी माणसे शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी माणसं शोधा, म्हणजे आयुष्य मनासारखं जगता येईल. विश्वास असेल तर न बोलताही सारं काही समजून घेता येतं आणि विश्वास नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जातो. गेलेल्या संधीचा विचार करत बसण्यापेक्षा पुढे येणाऱ्या संधीचं स्वागत करून त्याचं सोनं करा. यशस्वी लोकांपेक्षा अपयशस्वी लोकांचे अनुभव वाचले तर यशाचा मार्ग सापडणं अधिक सोपं जातं. जीवनात काहीतरी मागण्यापेक्षा देण्यात महत्त्व असतं, कारण मागितलेला स्वार्थ आणि दिलेलं प्रेम असतं.
आपलं आयुष्य खूप सुंदर होईल. जेव्हा आपल्याला कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं आहे हे समजू लागेल तेव्हा आपलं आयुष्य खूप सुंदर होऊन जाईल. कठीण प्रसंगात न मागता मिळालेली साथ नेहमीच मोलाची ठरते. जिथं सर्व काही संपलं याची जाणीव होते तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. जगात प्रत्येक गोष्ट सुंदर असते, मात्र ती तुमच्या विचारांच्या आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. आयुष्याच्या पटलावरला यशस्वी राजा व्हायचं असेल तर आत्मविश्वास नावाचा वजीर कायम सोबत ठेवावा लागेल, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकाल. प्रत्येक व्यक्तीला परमेश्वर आपल्या जीवनात काही ना काही उद्देशूनच आणत असतो. कोणी आपल्याला केवळ आजमावून जातो, कोणी आपल्याला ज्ञान देऊन जातो, कोणी आपला वापर करून घेतो, तर कोणी जगण्याचा खरा अर्थ शिकवून जातो. तेव्हा तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही मोलाची आहे हे विसरू नका आणि तिच्यापासून तुम्ही काहीतरी शिकताय आणि त्या ज्ञानाचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्की वापर करून घेऊ शकता. जगण्याचा तोल हा असा असतो. कुणाला क्षणभराचे रंग मिळतात, कुणाला सुंदर क्षण मिळतात, कुणाकडे जग सहज मान उंचावून पाहतं, तर कुणाला मिळतं फक्त जगण्याचं बीज. त्यातून आपापलं फुलायची जादू मात्र शिकून घ्यायची असते. एकदा ती जादू आली की रंग कुणाकडे मागावे लागत नाहीत, ते उमलत राहतात, बहरत राहतात. चुकीचे वागल्यावरच शिक्षा मिळतं असं काही नाही. कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण किंमत मोजावी लागते. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, पण धागा सोबतीला आला की हाच स्वभाव बदलून एक दुसऱ्यांना जोडणारा बनतो. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा कर्माचा भाग आहे. तेव्हा कर्म चांगलं करत राहा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच चांगलं मिळत राहील. पाणी हे खडकापेक्षा अधिक ताकदवान असतं. प्रेम हे बळापेक्षा अधिक शक्तिशाली असतं. कठीणातलं कठीण लाकूड भुंगा पोखरू शकतो, पण रात्रभर आपल्या कोमल पाकळ्यांमध्ये भुंग्यांना डांबून ठेवण्याची ताकद कमळामध्ये असते. नम्रता ही कठोरतेपेक्षा अधिक शक्तिशाली असते. जीवनात तुम्हाला ज्या लोकांमुळे त्रास झाला अशा लोकांचा आभार व्यक्त करायला शिका, कारण त्याच लोकांमुळे आयुष्यात कसं वागावं आणि कसं जगावं हे अचूकपणे शिकायला मिळतं. परमात्म्याची किमया पहा. आपणा सर्वांना निर्माण करून स्वतः मात्र अदृश्य आहे. सर्व पाहण्यासाठी डोळे दिले, पण त्याला पाहण्यासाठी मात्र डोळे बंद करावे लागतात. प्रत्येकाचं आयुष्य आणि त्याचे नियम वेगळे असतात, म्हणून कुणीच कोणावर आपले विचार थोपवण्यापेक्षा आपण आपले चांगले विचार देत राहा.
आपलं म्हणणं थोडक्यात मांडता आलं पाहिजे, कारण मोठ्या वाटणाऱ्या गोष्टी आजकाल स्किप केल्या जातात. कल्पनेची नशा ही दारूपेक्षाही लवकर चढते. वेळ भेटेल तेव्हा आयुष्यातून सुंदर क्षण चोरून घ्या, नाहीतर वाढत्या अपेक्षा आणि जबाबदाऱ्या मोकळा वेळ देत नाहीत. कौतुक नावाची एक अशी संजीवनी आहे जी आत्मविश्वास गमावलेल्यांना पुन्हा जगण्याचं बळ देते. आयुष्यात एक अयोग्य व्यक्ती खूप काही शिकवून जात असते. फक्त तुम्ही त्यातून काय घेताय आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काय वापरताय हे खूप महत्त्वाचं आहे. आपण स्वतःला कधीच मिठीत घेऊ शकत नाही, कधीच स्वतःच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू शकत नाही. एकमेकांसाठी जगणं यालाच जीवन म्हणतात. म्हणून त्यांना वेळ द्या जे तुमच्यावर स्वतःपेक्षाही जास्त प्रेम करतात, कारण तीच व्यक्ती तुमच्यावर खूप प्रेम करत असते. जीवनातील सुंदर मोठं अंतर म्हणजे एका मनापासून दुसऱ्या मनापर्यंत पोहोचणं आहे आणि यालाच सर्वात जास्त वेळ लागतो. लोकांमध्ये चांगुलपणा आणि वाईटपणा दोन्ही असतात. आपण काय शोधायचं हे महत्त्वाचं आहे. वाईटाची संगत नुकसानकारकच असते. कोळसा पेटलेला असतो तेव्हा हात भाजतो आणि पेटलेला नसतो तेव्हा हात काळे करतो. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे येतात आणि जातात, पण काही असे असतात की जे मनात जागा करून घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात, ओठांवर हसू खुलवतात आणि अश्रूही पुसतात. कधी हक्काने चेष्टा मस्करी करतात तर कधी मध्येच भावनिक होतात. पण तीच माणसे अशी असतात जी या जगात आपली असतात. ओळख मोठ्या लोकांशी नाही, साथ देणाऱ्या लोकांशी असावी, जेणेकरून तुमची प्रगती कुणीही रोखू शकत नाही. तेव्हा आपण दररोजच अशा सकारात्मक विचारांसोबत भेटत असतो. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.